प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे आणि अनुराधा मटकरी.
आज सोनियाचा दिनू. आमच्या घरातला दिवस सुरू व्हायचा तो गंगेच्या सकाळनं. आम्ही राहत होतो त्या घराजवळूनच रामकुंडाकडे जाणारा रस्ता ओला झालेला असे. त्या रस्त्याला लागूनच आडवी ट्यूब असे. ट्यूबच्या मध्यभागी चौथरा. चौथऱ्याला लागूनच गांधी तलाव छोट्याशा चक्रीला घेऊन कधी भरलेला तर कधी आळशी सुस्त मुलासारखा चिखलात रुतलेला वाटे. पहाटे 5च्या आतच एक माणूस रोज श्रीराम जयराम जय जयराम असा मोठ्यानं उंच आवाजात जप करीत असायचा. तो घराजवळून गेला की आईची हालचाल स्वयंपाकघरात भूपाळीच्या आवाजासह सुरू व्हायची. उठी उठी बा पुरुषोत्तमा, उठी गोपाळजी जाई धेनूकडे, पाहती सवंगडी वाट तुझी, इत्यादी इत्यादी. पहाटे 5 नंतर एक माणूस ओम नमः शिवाय असं म्हणत जायचा. त्यानंतर गंगा स्नानाला जाणाऱ्या माणसांची वर्दळ सुरू व्हायची. जसजशी रामकुंडात गर्दी वाढायची तसतसा तो रस्ता ओला व्हायचा. तांब्यातून पडणाऱ्या पाण्यानं तो ठिपकायचा. कापडाच्या पिळांनी तो वाटोळी नक्षी धारण करी. 5:30-6च्या दरम्यान मी उठायचो. खिडकी उघडली की तो गंगेचा रस्ताही गंगामय व्हायचा. आई गंगेवरून स्नान करून लुगड्याचा पिळा खांद्यावर टाकीत उजव्या हातात तांब्याभर पाणी घेऊन जायची. आई आंघोळीला जाताना आम्हाला उठवून जायची, पण आम्ही हाक मारताच उठू याची तिला खात्री नसे, त्यामुळे ती पुन्हा पुन्हा हाक मारायची.
अरे नाना, उठतोस ना? 6 वाजायला आलेत.
अंथरुणातूनच माझा आवाज.
उठा बंडोबा, बेबी, उठा.
आईची हाक. पुन्हा आमच्या सर्व भावंडांचे ठराविक हुंकार. पहाटेची साखर झोप टाळून उठणं म्हणजे दिव्य, याची आम्हाला आणि आईलाही सवय झाली होती. मी उठलो की रामकुंडाकडे असणाऱ्या खिडकीतून काही वेळ बघत बसे. गंगेच्या परिसरातली प्रत्येक वस्तू त्या प्रसन्न किरणात फुलून निघे. आकाशाला जरा थांब ना, मी येतो तुझ्याबरोबर असं सांगणारी गांधीज्योत रोज मला नवीनच दिसे. त्या ज्योतीचा दिमाग काही और होता. तिच्यावर पिवळे सूर्यकिरण पडले की ती सोनसळा होई. गंगेच्या मंदिरातील घंटानाद दिवसाचा दिलासा देई. चतुसंप्रदाय आखाड्यात आरतीनंतर वैष्णव साधू भय प्रकट कृपाला दीनदयाला कौसल्या हितकारी ही प्रार्थना म्हणत. छोट्या मोठ्या देवांवर पाणी पडे, त्यांची किती तीर्थ होत असतील याची कोण मोजदाद करणार?
लक्ष्मण कुंडापाशी काहीशी क्रियाकर्म चालत, तर काही संध्यावंदनादी कर्मांना बसत. धनुष्याच्या दोरीसारख्या लांब सडक अशा धनुष्यकुंडावर जपजाप्याला साधू बसत. जवळच्या खडकावर स्त्रियांची पातळं वाळावीत म्हणून पसरलेली असत. या धनुष्यकुंडाशी एक तेजपुंज गोरापान गुडगुडीत तडफदार ब्राह्मण मांडी घालून संध्येस बसे. गळ्यातल्या तुळशीची माळ काढून उजव्या हातानं ती माळ ओढीत गायत्रीचा जप करीत असे. कधी मोठ्या आवाजात जप चाले तर माळ जसजशी मोठ्या मण्यांकडे सरकायची तसतसा त्याचा पुटपुटण्याला वेग यायचा. काही भाविक स्नान करून या तेजस्वी पुरुषाला नमस्कार करीत. अंगाला भस्माचे पट्टे लावल्यानं ते कोवळ्या किरणांनी चमकायचे. पांढरं स्वच्छ धोतर, अंगावर पांढरं स्वच्छ उपरणं, वाऱ्यानं थोडी डुलणारी शेंडी अशा थाटात ते बसलेले असत. माझ्या मनात यायचं ते हेच असावं बरं का. मी भाऊंना सांगावं की काय या विचारात येण्यापूर्वीच भाऊ तिथं पोहोचलेलेही असायचे. मी बंड्या आणि बेबीला पांघरून ओढून भरभरून म्हणायचो, अरे सोनूमामा आलेले दिसतायत वाटतं, बघ बरं, तेच आहेत रे. सोनू मामा आमच्या साऱ्यांचे मामा, सोनोपंत दांडेकर उर्फ प्राध्यापक शं वा दांडेकर हे सर्वांचे शकून मामा होते, शकुनी मामा नव्हते असं ते गमतीनं म्हणत. नाशिकला दरवर्षी पौषात निवृत्तीनाथांच्या वारीसाठी ते येत. चैत्रामध्ये नामसप्ताहास येत. अधूनमधून नाशकाच्या आसपास आले की एखादी रात्र नाशकात राहून मग पुढे जात. नाशकात त्यांचे भक्त फार, सतत त्यांच्या भोवती घोळका असे, पण ते त्यांना फारसे आवडत नव्हते. ते स्पष्टपणे सांगत, बाबांनो आता मला जरा वेळ द्या, म्हणजे मला माझ्या अन्निका उरकायला बरं होईल, माझ्या काही माणसांना भेटता येईल. या माझ्या माणसात आमचं घर होतं. त्यांना आमचं घर फार आवडे. कौलारू, दोनाच्या तीन खोल्या केलेल्या, पण या घरातून गंगेचं जे दृश्य दिसे ते त्यांना मोहून टाकी. आमच्या वाड्यात सार्वजनिक नळ होता. एका नळावर 7 भाडेकरूंनी पाणी भरायचं, त्यामुळे सर्वांचीच भांडी घासणी तिथंच. त्या पावडरची रांगोळी होऊन तिथं पसरायची. पण त्या उघड्या गच्चीतून सुंदर नारायणाच्या मंदिराचा कळस, कपालेश्वराचा झेंडा, राम मंदिराचा कळस दिसल्यामुळं या सर्व देवांच्या दर्शनाचं पुण्य पदरात पडे. मामा गच्चीत उभे राहत, पटकन हात जोडीत. ते दृश्य डोळाभर साठवीत ते तिथेच काही वेळ उभे राहत.
ते उभे राहिले की आईच्या मनात कालवा कालव व्हायची. एवढा मोठा माणूस पण अशा गच्चीत उभा राहतो याचं तिला अप्रूप वाटे. गच्चीही साफ नव्हती, यानं तिला खंत होई. सोनू मामा छानपैकी उभे असत. उजव्या हातात उपरणं ठाकठीक करीत डोंगरे बालामृताच्या चित्रातल्या लहान मुलासारखे गुबगुबीत हसत. हसताना त्यांचं पोटही वर खाली होई. त्यांचं हसणं दळाच्या लाडू इतकं मला आवडे. शाळेतलं वय असल्याकारणानं सोनूमामा कोण काय याविषयीची माहिती मिळवावी असं कधीही वाटलं नाही. पण हा कोणीतरी फार मोठा माणूस असावा असं मला जाणवे, कारण आमच्या घरी सोनोपंत येतात याविषयीचं दांडगं कुतूहल इतरांना वाटे. नाशकातल्या मी समजत असतानाच्या बड्या आसामी माझ्याशीही नको इतक्या प्रेमाने बोलत. ते म्हणत, अरे वा, काय भाग्यवान आहात, तुमच्याकडे सोनोपंत येतात, विशेष आहे हे. मला यामुळे विशेष वाटे आणि मी उगाचच भाव खात असे. शेजारच्या मामींनी विचारताच मी म्हणायचो, मामा बहुता आज येतील. मामींना अत्यंत आनंद वाटायचा, कारण त्यांना मामांना आपला नमस्कार पोहोचवला ही धन्यता वाटे. मामी त्यांच्या ओळखीच्या माणसांना सांगत,
तुम्हाला नमस्कार करायचा आहे ना, मग माझ्याबरोबर या, अगदी जवळून सोनू मामांचं दर्शन होईल बरं.
असं त्यांना म्हणत 4-5 बायका भांड्यात तांदूळ, सुपारी, बंदा रुपया घेऊन तडक आमच्या स्वयंपाकघरात शिरत. अंगभर पदर घेऊन त्या दबकत दबकत येत. मामांना काही न बोलता नमस्कार करीत. पायाशी सुपारी, तांदूळ, रुपया ठेवीत. मामा नुसतं आपलं हम्म हम्म असा पाढा लावीत. काहींची चौकशी करीत. ज्यांचा परिचय राहून जाई त्यांचा आई किंवा भाऊ यांच्यापैकी कोणीतरी करून देई. खरं म्हणजे तो परिचय नसे, काहीतरी बोलायला सुरुवात करण्यापूर्वीच्या त्या परिचयाच्या खिडक्या कुणाला तरी उघडाव्या लागत. इतकी माणसं भेटतात, त्यात भेटण्याच्या नावांची गंगाजमनी गर्दी ही गर्दीच असते. त्या गर्दीलाही आत्मा असतो तो त्यातील उत्सव मूर्तीचा. ती गर्दी हा उत्सव मूर्तीचा भक्तविलास असतो. गर्दीचं गर्दीपण नामात हरवतं. प्रत्येकास ती उत्सवमूर्ती आपलीशी वाटते. प्रत्येकाच्या मनात ती गंधखुणेने राहते आणि चंद्रखुणांनी खुणावते. मामांभोवतीच्या माणूसराईत प्रत्येकाला ते आपलेसे वाटत आणि ते आपलेपणाच्या अंगणापलीकडचे असत. पुढे पुढे मामांविषयीचं कुतूहल वाढत गेलं. मी एकदा भाऊंना म्हटलं, भाऊ, मामांची आणि तुमची ओळख कशी झाली? भाऊ बोलू लागले, मामांचा केवळ परिचय नाही, तर मामा आणि मी एकाच परंपरेतले. असं कसं? तुम्ही तर नारदीय कीर्तनकार आणि मामा वारकरी कीर्तनकार.
केवळ एवढा फरक नाही आहे. मामांचे गुरु विष्णुबुवा जोग महाराज कडकडीत नैष्ठिक हरिदास. त्यांच्याकडे माझे गुरुवर्य डॉक्टर दत्तोपंत पटवर्धनबुवा कीर्तनाचे पाठ घेत. इतकंच नाही, पुण्याच्या निवडुंग्या विठोबा मंदिरात जोग महाराजांची कीर्तनं चालत, तेव्हा त्यांच्या मागे पटवर्धनबुवा झांज वाजवीत. त्याच वेळेस सोनोपंतही जोग महाराजांच्या कीर्तनात टाळ वाजवीत. सोनोपंतांचा आणि पटवर्धन बुवांचा गाढ स्नेह तेव्हापासूनचा. मी पटवर्धन बुवांजवळ कीर्तनविद्या शिकण्यासाठी वाईस गेलो. तिथे सोनोपंत यायचे, पटवर्धन बुवांना मुद्दाम भेटायचे. खूप गुरुगोष्टी व्हायच्या. वास्तविक बुवा राष्ट्रीय कीर्तनकार, मामा वारकरी. पण आजच्यासारख्या सांप्रदायिक वेड्या मारामाऱ्या त्यावेळी नव्हत्या. ही खरी मोठी देवमाणसं. दोघांची क्षेत्र भिन्न, पण सहअध्यायी म्हणून यांचं अतूट नातं शेवटपर्यंत राहिलं. एकाच गावातल्या दोन माहेरवाशिणी एकमेकांना जशा बिलगून गप्पा करतात तसे ते बोलत. त्यावेळेपासून माझा त्यांचा स्नेह. ते मला कधीकधी आत्यंतिक प्रेमाने गौतम बुवांऐवजी गौतम म्हणून हाक मारायचे. मी कीर्तन क्षेत्रात पडल्यानंतर त्यांना फारच आनंद वाटला. मी काय काय करतो यावर त्यांचं बारीक लक्ष असायचं. आमचा स्नेह साईसारखा वाढत गेला. त्यांचा मुक्काम माझ्या कीर्तनाच्या गावी पडला की ते हटकून कीर्तनाला येत. माझ्या आवाजावर खूप खुश असत. मला मुद्दाम पद म्हणायला सांगत, अभंग म्हणून घेत. मग हा स्नेह कौटुंबिकच झाला. ते मला वडिलांच्या जागी वाटत. मामांच्या स्नेहानं घरावरच कायमची आभाळ सावली धरली. पुढं मामा घरातलेच वाटत. आम्हा सर्वांना चांगलेच ओळखत. ते केव्हा येतील आणि काय विचारतील याचा भरोसा नसे. एकदा अचानक रविवार कारंजापासून मी काही कामानिमित्त घाईनं चाललो होतो. सोनू मामा तिकडून येत होते. त्यांनी जोरात हाक मारली, अरे नाना, इकडे इकडे इकडे. मी क्षणभर भांबावलो. सावरीत धावत मामांजवळ गेलो. हातातल्या पिशवीसह नमस्कार केला. काय मामा, आज अचानक? हो, माझं कीर्तन आहे आज पेठी हायस्कुलात. वहिनींना सांग आणि तू ये मागे टाळ धरायला. बरं. मी बरं म्हणण्यापलीकडे काय करणार? मामांसमोर आपलं मत कसं सांगायचं? पेठी हायस्कुलातच मी जात होतो. ती माझी शाळा होती. आपल्या शाळेत आपण मामांसमोर टाळ धरायची हे मला कसंसंच वाटलं. टाळ धरायला मी संकोच करतोय हे मामांच्या ध्यानी आलं होतं. पण आपल्या शाळेतले सर्व सर येणार आणि त्यांच्यापुढे आपण टाळ वाजवणं हे जरा चमत्कारिक वाटलं. मनाचा हिय्या करून शाळेत आईला घेऊन गेलो. शाळा भरली. मामांच्या पायाशी कसाबसा जाऊन पोहोचलो. ताबडतोब मामांनी टाळ हाती दिली. घ्या, यात टाळाटाळ केली तर लक्षात ठेव, असं मामांनी बजावलं. मामांच्या मागे उभा राहून पाहिलं तर शाळेतील सरच टाळ घेऊन उभे राहिले. मला इतकं हायसं वाटलं आणि मामांचं ऐकावंसंही वाटू लागलं.
मला वारकरी भजनी टाळ नीट वाजवता येईना, पण शेकडो टाळात माझी टाळ सहज खपून जाई. मी मनापासून टाळ वाजवू लागलो. मृदुंगाची लय मनाला घेरायला लागली. लय वाजवता वाजवता हातात कधी बसली ते कळलंच नाही.
विठाला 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 विठाला.
एका कीर्तनापूर्वी मामा म्हणाले, नाना आता टाळ बंद कर, आता निरूपणाच्या अभ्यासासाठी माझ्या पुढे बसायचं. पण मामा बोल ना. नाही तसं काही नाही, पण आजपर्यंत आपण असं कधी म्हणला नाहीत. अरे वेड्या, निरूपण भावण्यासाठी अगोदर टाळांच्या दिंडी दरवाजातनं जावं लागतं. टाळ आली की लय आली, होय ना? आणि लय आली की भाव समजायला मदत होते. या भावलयीत निरूपण ऐकावं, मनन करावं. संत वाङ्मयाचा खरा अभ्यास टाळेतून होतो. ज्याला सांप्रदायिक म्हणता येत नाही त्याला ज्ञानबा तुकोबा समजणं शक्य नाही. यासाठी टाळ वाजवता आली पाहिजे. वाजवता वाजवता देहभान हरपायला हवं. जो यात संकोचला तो संपला. बघ, तुला यातलं हळूहळू समजेल, कळेल. मी टाळ खाली ठेवली. मामांना नमस्कारून त्यांच्यासमोर पायाशी बसलो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
मामा गात होते, पाठोपाठ टाळकरी म्हणत होते. माझा हात आपोआप टाळ बनला. खरोखरच लय अंगात भिनायला लागली. वातावरणच बहरायचं. जवळून जाणाऱ्या गाड्या हळू जायच्या, भोंग्याचे आवाज बंद व्हायचे, सारं लयीत विरघळायला लागायचं. मामांना आता मला ऐकायचं होतं. मामा निरूपित होते, मी साठवीत होतो.
मकर
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात डॉक्टर यशवंत पाठक लिखित मातीचं देणं या पुस्तक अभिवाचनाचा भाग दुसरा आज आपण ऐकलात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुमच्या कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, आजचा भाग तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या दर्जेदार कार्यक्रमांच्या नोटिफिकेशन्ससाठी रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.